नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण सरकारने एक मोठी अपडेट काढलेली आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. मोफत पिठाची गिरणी वाटप योजना सुरू झालेली आहे. यामध्ये ही योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे अर्ज करायचा आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि ही योजना कशी मदत करते, सरकारकडून मोठं अनुदान कसं मिळवायचं आणि पैसे कुठे जातात, कोणत्या महिलांना मिळते हे अनुदान आणि अर्ज करताना लागणारी आपल्याकडे कोणती कागदपत्रे असली पाहिजे, पिठाच्या गिरणीचे फायदे काय आहे आणि पिठाच्या गिरणीमुळे होणारे इतर फायदे काय आहे, अर्ज कसा करायचा, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट, योजनेचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाते. तर चला तर मग सुरू करूया काय आहे याबद्दल सविस्तर माहिती. फ्री फ्लोअर मिल महाराष्ट्र सरकारने महिलांना मदत करण्यासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. यामधली एक खूप चांगली योजना म्हणजे मोफत किंवा कमी पैशात पिठाची गिरणी देण्याची योजना. या योजनेमुळे गावातील महिलांना स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करता येतो आणि त्यामुळे त्या स्वतः पैसे कमवू शकतात. ही योजना कशी मदत करते? तर पिठाची गिरणी ही एक मशीन असते जिच्यामुळे गहू, तांदूळ, मका यांचे पीठ बनवता येते. गावात रोजच धान्य दळले जाते, ज्यामुळे पिठाच्या गिरणीला कायम काम असते. जर एखाद्या महिलेपाशी स्वतःची गिरणी असेल तर ती घरबसल्या पैसे कमवू शकते. गावातच काय, शहरात सुद्धा आपल्याला पिठाची गिरणीची खूप आवश्यकता असते. आपल्याला काही दळायचं तर मोठ्या गिरणीवर वगैरे जावं लागतं, तिथून दळून आणावं लागतं. पण आपल्याला अशा प्रकारे कमी खर्चात जर पिठाची गिरणी भेटायला लागली, सरकारकडून आपल्याला त्यासाठी अनुदान पण भेटत आहे, तर घेण्यास काय हरकत आहे. गिरणीची आवश्यकता सर्वांनाच असते आणि जर आपल्याला अशा प्रकारे सरकारकडून काही अनुदानाने आणि काही मदतीने जर ही गिरणी भेटत असेल तर घ्यायला काहीच हरकत नाही. ही योजना सरकारकडून आपल्याला नव्वद टक्केपर्यंत अनुदान देते. ही गिरणी विकत घ्यायला साधारणपणे ऐंशी हजार ते एक लाख रुपये लागतात. ही रक्कम एकदम देणं सगळ्यांसाठी शक्य नसतं, म्हणूनच सरकार या योजनेखाली नव्वद टक्के पैसे देते. म्हणजेच जर गिरणी एक लाखाची असेल तर महिलेला फक्त दहा हजार रुपये भरावे लागतात, उरलेले नव्वद हजार रुपये सरकारकडून भेट दिले जाणार आहे. बघा किती मोठं अनुदान महिलांसाठी सरकार देणार आहे. फक्त आपल्याला कार्य काय करायचं आहे तर आपल्याला अर्ज करायचा आहे. ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचत नाही, म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही या योजनेचा नक्कीच फायदा घ्या. आपल्या आपले पैसे कुठे जातात? महिलेने एका अधिकृत दुकानदाराकडून गिरणीचे कोटेशन घ्यायचं असतं.
म्हणजे आता ही योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर कशा प्रकारे घ्यायचा, काय काय प्रोसेस आहे, तर ती आता आपण बघणार आहोत. महिलेने काय करायचं, ज्या ज्यांच्याकडे गिरणी आहे त्या दुकानदाराकडे जायचं, म्हणायचं मला गिरणीचं कोटेशन द्या. कोटेशन घ्यायचं. जेव्हा तिचा अर्ज मंजूर होतो तेव्हा सरकार त्या विक्रेत्याला पैसे पाठवतं. त्यानंतर महिलेला तिचा दहा टक्के भाग भरावा लागतो आणि तिला गिरणी मिळते. म्हणजे तुम्ही ते कोटेशन घ्यायचं आणि अर्ज करायचा. अर्ज करताना ते कोटेशन त्या अर्जासोबत लावायचं. त्या अर्जासोबत काय काय डॉक्युमेंट्स लावायचे तर त्याची माहिती बघू. महिलेला त्या अनुदान मिळवण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करावं लागतात सरकारला. तर या योजनेचा फायदा फक्त काही ठराविकच महिलांना मिळतो. त्यासाठी काही नियम आहेत. पहिली गोष्ट तर ती महाराष्ट्राची रहिवासी असावी, म्हणजेच ती महिला महाराष्ट्रातच राहणारी असावी. जात प्रमाणपत्र असावे. ती महिला आदिवासी किंवा मागासवर्गातील असावी. म्हणजे जर मागासवर्ग प्रवर्गातील असाल तुम्ही आणि किंवा आदिवासी असाल, आदिवासी प्रवर्गातील, तर तुम्ही हा अर्ज करू शकता. वय त्या महिलेचं अठरा वर्ष, कमीत कमी अठरा वर्ष ते जास्तीत जास्त साठ वर्षादरम्यान असावं. म्हणजेच ती काम करू शकेल इतकी मोठी असावी. म्हणजे लहान मुलगी, अठरा वर्षाच्या खाली मुलगी ही तर शा शाळेतच जात असती, त्याच्यामुळे ती कमीत कमी अठरा वर्षाची असावी. कुटुंबाचे उत्पन्न कमी असावे. वर्षाला दीड लाखा एक लाख वीस हजार पर्यंत असे कुटुंब असावे. म्हणजे उत्पन्नाचा तुम्हाला दाखला काढावा लागेल, तर त्या दाखल्यात अशी नोंद असावी की तुमचं उत्पन्न हे एक लाख वीस हजारापेक्षा कमी आहे. गावात राहणारी महिला असावी, म्हणजे ती ग्रामीण भागातील महिला असलेली पाहिजे, तिलाच हा लाभ भेटू शकतो. अर्ज करताना कोणती कागदपत्र लागणार आहे, तर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे आधार कार्ड असणं जरुरी आहे, जातीचं प्रमाणपत्र असणं जरुरी आहे, तसेच रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, बँकेचे पासबुक, गिरणी विक्रेत्याचे कोटेशन, ह्या सर्वांची तुम्हाला झेरॉक्स त्या अर्जासोबत लावायचे आहे. हे सगळे कागदपत्र तयार करून तालुका कार्यालय किंवा जिल्हा समाज कार्यालयात जायचं आहे आणि पिठाच्या गिरणीसाठी तुम्हाला हा अर्ज तिथं सादर करायचा आहे. पिठाच्या गिरणीचे फायदे काय आहे, तर नियमित उत्पन्न तुम्हाला चालू होईल. गावात जे रोज लोक धान्य दळायला येतात, एका किलो मागे पाच ते दहा रुपये मिळतात. रोज पन्नास किलो दळले तर दिवसाला अडीचशे ते पाचशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत आणि महिन्याला साडेसात हजार ते पंधरा हजार रुपये तुम्ही कमावू शकतात. आणि कमी खर्च आणि जास्त कमाई आहे. फक्त दहा हजार लावून महिन्याला हजारो रुपये तुम्हाला कमवता येणार आहे. जास्त कमाईची संधी पण आहे. ती महिला खास पीठ जसं बेसन, मका पीठ विकू शकते, त्यामुळे अजून पैसे मिळतात. पिठाच्या गिरणीमुळे होणारे इतर फायदे.
तर यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढेल. स्वतःचा व्यवसाय असल्यामुळे महिला धाडसी होतात. घरातील निर्णयात भाग घेता येतो. महिला पैसे कमवू लागल्यावर त्या घरात निर्णय घेऊ शकतात. समाजात मान वाढतो. स्वतः काही करून दाखवलं की समाजात सन्मान मिळतो. इतर महिलांना नोकरी मिळते. त्या मोठा व्यवसाय केल्यावर दुसऱ्या महिलांनाही काम देऊ शकतात. अर्ज कसा करायचा? तर योजनेची संपूर्ण माहिती घ्या. तालुका कार्यालय आणि पंचायतकडे विचारणा करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहून कळलं नाही तर हा व्हिडिओ परत बघा. तरीही नाही कळलं तर तुम्ही काय करा, जवळच्या तुमच्या पंचायत कार्यालयात जा किंवा तालुका कार्यालयात जा, तिथे जाऊन विचारणा करा की आम्हाला पिठाच्या गिरणीसाठी अर्ज करायचा आहे तर कशा प्रकारे करायचा, आणि सगळी कागदपत्र तुमची तयार ठेवा, ते तुम्हाला अर्ज देतील. त्याच्यासोबत तुम्ही पिठाच्या गिरणीचे विक्रेत्याचे कोटेशन लावा, अर्ज भरा, कागदपत्र द्या. अर्ज दिल्यावर त्याची पावती घ्या आणि पाठपुरवठा करा की काय झालं आमचं अर्जाचं, काय कुठपर्यंत आला, काय वगैरे सर्व विचारणा करत राहा. आणि पहिले तुम्हाला अनुदान येईल, मग तुम्हाला तुमचे दहा हजार भरायचे, सरकारचे नव्वद हजार, अशी एक लाखाची गिरणी तुम्हाला भेटून जाईल. ही योजना महिलांसाठी खूप उपयोगी आहे. कमी पैशात गिरणी मिळवता येते.